नमस्कार. पुरात वाहून जाण्यापासून शेतकऱ्याला वाचवलं त्याच्या बैलाने. अजून थोडं पुढे आले असते तर काहीच खरं नव्हतं, पण बैलाने पुढील संकट ओळखलं. अन व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. यंदा मान्सूनच्या पावसाचं राज्यात लवकरच आगमन झाल्याने सगळ्यांचीच भांबेरी उडाली आहे. शेतकरी राजाची खरीपाची कामे जशीच्या तशीच खोळंबली असल्याने शेतकरी राजा चिंतेत आहे. गेल्या पाच ते सहा दिवसात पावसाने मोठा हाहाकार माजवला होता. यावेळी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात मोठ्या पावसाची नोंद झाली आहे. जालन्यातील मंगरुळ येथील एका ओढ्याला पूर आला असताना काही शेतकरी आणि त्यांची जनावरे, त्यामध्ये म्हैस, बैल हे घेऊन पुराच्या पाण्यातून वाट काढत होते. मात्र पुढील संकटाची चाहूल त्या मुक्या जनावरांना लागली आणि तिथूनच ती मुकी जनावरे माघारी फिरली, म्हणून ते सर्वजण वाचले. हा भयंकर व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे.
जय जवान जय किसान. अशा प्रकारे शेतकऱ्यांना अशा प्रकारे शेतकऱ्यांना शेतात रस्ता नसल्यामुळे जीव धोक्यात घालून रस्ता पार करावा लागतो. हा आहे घनसावंगी तालुक्यातील विकास. घनसावंगी तालुक्यातील पहिले बारामती वन, आता बारामती टू आहे. आज आपण